महाराष्ट्र शासन मंत्रालयीन वित्त विभागात चालणारा गैरकारभार याच्या निषेधार्थ विश्वजित गाडे हे ठाणे कार्यालय येथील
अहो काही नाही साहेब, आम्ही
मला फक्त प्रोसेस सांगा तुम्ही, मला काय सांगा सांगा मला बाकी बोलू नका.
झाडावर आंदोलनास बसले होते. यावेळी त्यांना झाडावर
तुम्ही येणार आहे का खाली?
मला सांगा ना, विषय बोला ना तुमचा.
पोषणास बसण्यास मनाई करण्यात आली असून
आता आम्हाला काही नाही, आम्हाला विषय माहीत नाही.
हां, मग
याविषयी पुढील कारवाई
या खाली काय
तुम्हाला माझं मी बघतो ना, तुम मग तुम्ही जबरदस्ती का करता माझ्यावर?
चालू आहे.
तुमचं खाली आल्यावर बोलू ना आपण दादा. चला या, थांबा तिकडनं येऊ.
Bhimraj news. महाराष्ट्र शासन, वित्त विभाग, कोकण भवन, मंत्रालयीन कार्यालय, माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयात चालणारा गैरकारभार या संदर्भ विषयानुसार विश्वजित अविनाश गाडे या कर्मचाऱ्याला दिनांक स्थानिक निधी लेखापरीक्षा कोकण विभागीय कार्यालय यांनी तीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी कंत्राटी कामगार म्हणून रुजू केले. यानंतर एकतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी ठाणे येथील त्यांच्या विभागीय कार्यालयात तेथील कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यामुळे या कायम पदावर त्यांची नियुक्ती केली. त्यानंतर त्यांचं सलग सेवा ही एकतीस जानेवारी दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीसपर्यंत ते सेवेत जवळपास तीन वर्ष कार्यरत सेवेत होते. घडलेला फौजदारी गुन्हा मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम अठ्ठावीसचे पोट कलम झिरो एकनुसार शासन कार्यालयाने कामगाराचे निलंबन केले नसेल तर कार्यमुक्त, पदमुक्त, सेवा समाप्त लेखा आदेश मिळाले नसेल तर तो कामगार चोवीस तास कामावर हजर समजण्यात यावा.
तुम्ही नाही ऐकू शकत मी. मला आधी माझी प्रोसेस करू द्या. मग मग आता मी इथंच आहे म्हणलं, माझंच घर आहे ते, माझंच ऑफिस आहे, तेच बोलतात. मग तुम्ही चला ना सोबत.
यानुसार विश्वजित गाडे यांची सेवा
हां, मग हे असं जबरदस्ती नाही चालणार. हां,
ठाणे येथील कार्यालयात आजही स्वेच्छानिवृत्ती पदावर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार अठरापासून आजपर्यंत ते पदस्थ कर्मचारी असताना या ठिकाणी विभागीय कार्यालयाने नेमलेले बोगस कंत्राटदार आणि मुख्य कार्यालय आजही हजर झालेले नाही आहे. त्यांनी याविषयी कामगार न्यायालय येथे कामगार अधिकारी समोर मध्यस्थी केली असता आजही त्यांनी हे बोगस कंत्राटदार आणि त्यांचे बोगस अहवाल सादर केलेले आहेत. याविषयी विश्वजित गाडे यांनी आजपर्यंत संपूर्ण वेतन चिठ्ठी, सर्व देय अनु सर्व कपात भत्ते मिळाले नसल्याचे यावेळी त्यांनी नमूद
मॅडम
मॅडमनाच का मग आता मी इथंच आहे म्हणलं, माझंच घर आहे ते, माझंच ऑफिस आहे, तेच बोलतात.
केलेले आहे. याविषयी हा मध्यस्थ अहवाल असफल झाल्याने याविषयीचा
मग तुम्ही चला ना सोबत. हां, मग हे असं जबरदस्ती नाही चालणार.
कामगार न्यायालयात वाद चालू आहे.
हां.
असं असताना खोटी कागदपत्रे सादर करणे, न्यायालयात खोटी माहिती देणे, तसेच कामगाराला आजपर्यंत खोटी माहिती देऊन हे बोगस कंत्राटदार कोण आहेत, चुकीचे पत्ते देणे यांचा आजपर्यंत संबंध आलेला नाही. सबब यांच्यावर भारतीय न्यायदंड संहिता बी एन एस याविषयी गुन्हे दाखल करण्याविषयी विश्वजित गाडे यांनी आंदोलन चालू केलेले आहे. काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आंदोलक याच्या जीवाची काळजी घेऊन गृहविभाग आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांनी आंदोलकाच्या जीवाची काळजी घेतली असली तरी झाडावरील आंदोलन हे शांततेच्या मार्गाने प्रतिबंध कायद्याला अनुसरून ते जमावबंदी आणि इतर सुरक्षेची काळजी घेऊन ते झाडावर आंदोलन कायम करणार असल्याचे bhimrajnews यांच्याशी त्यांनी.